श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तसंही तिळगुळ न देता घेताही आपण आणि तुम्ही, म्हणजे तुम्ही आणि माझी फॅमिली, तुम्ही म्हणजे माझी फॅमिली आहात, मी आणि तुम्ही, आपण एकमेकाशी नेहमीच गोड बोलत असतो आणि गोड बोलण्यानेच माणूस आपल्या जवळचं वाटतं. जे कटू बोलतं ते व्यक्ती आपल्याला कधीही आवडत नाही. त्यामुळे नेहमीच गोड बोलत जावा, जेणेकरून आपणही प्रत्येकाच्या आवडीचे होऊ आणि समोरचंही आपल्या आवडीचे होईल. म्हणून नुसतं संक्रांती दिवशी म्हणून उपयोग नाही की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तर हे आपण वर्षभर आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या व्यक्ती आपल्या आपल्यावर खरंच प्रेम करतात, आपल्यावर खरंच जीव लावतात, त्या व्यक्तींशी कायम गोड बोलावं. आणि जे आपले हेटर्स आहेत, जसं की कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला नेहमी सांगते, एखाद दुसरे असतात त्यांचंही चांगलंच व्हावं असं तर मी नेहमी म्हणते, कारण कुणाचेही संस्कार वाईट नसतात, काहीतरी राग असतो मनामध्ये किंवा काहीतरी हे असतं म्हणून लोक वाईट बोलतात. पण कधी कुणाला वाईट बोलू नये, निंदा नालस्ती करू नये या मताची मी आहे. कारण जसं आपण करतो तसं आपल्याला भोगावं लागतं आणि तसं आपल्याला फेडावं लागतं. म्हणून ज शक्यतो प्रत्येकाचं मन जपावं आणि प्रत्येकाशी आदरानं बोलावं, कुणाबद्दलही वाईट बोलू नये. आणि आपल्या तोंडून वाईट घालवून आपल्या आयुष्यातला पापाचा घडा जो असतो ना, तो रोज थोडा थोडा भरत असतो. पुण्याचा जसा भरत असतो तसा पापाचाही घडा रोज थोडा थोडा भरत असतो. म्हणून आपल्या पुण्याचा घडा जास्त भरवायचा, सेवेचा घडा जास्त भरवायचा की पापाचा घडा जास्त भरवायचा, हे फक्त आणि फक्त आपल्यावर अवलंबून असते. म्हणून तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे कायमस्वरूपी लागू ठेवा, तुमच्यासाठी पण, माझ्यासाठी पण आणि सगळ्यांसाठीच. तर मकर संक्रांतीपासून सात राशींचे रा राशी म्हणजे थोडक्यात काय, त्यांच्या राशीमध्ये भरपूर सारे बदल होणार आहेत. मी तुम्हाला खोलमध्ये सांगत नाही, फक्त कोणत्या आहेत त्या सात राशी आणि कोणते बदल होणार आहेत त्या सात राशींमध्ये हे तुम्हाला मी सांगणार आहे. हे राशी भविष्य असते ते पंचांगावर काढलेले असते, ठोकताळ्यांवर काढलेले असते. प्रत्येकाला शंभर टक्के लागू होईल असं नाही, पण शक्यतो याप्रमाणे घडतं हे मात्र मी सांगू शकते. त्याचप्रमाणे आपल्या नावरस नावावर म्हणजे जन्मरास जी असते, जन्मनाव जे असते, पत्रिकेमध्ये जन्मनाव असते बघा आपलं, की न अक्षर निघालंय, ल अक्षर निघाले, तर त्या नावावरून आपली रास ओळखावी. शक्यतो चालू नावावरून रास बघू नये, कारण जन्म नावावरूनच रास ओळखली जाते, हे देखील मी या ठिकाणी क्लिअर करते. पण तुम्हाला रास माहीतच नसेल तर तुम्ही चालू नावावरून तुमची रास धरू शकता की माझे चालू नाव बाबा हे हे आहे तर मी त्याच्यानुसार धरू का, तर तुम्ही धरू शकता, काहीही हरकत नाही.
तर चला बघूया कोणत्या आहेत त्या सात राशी ज्यांचं राशी म्हणजे या वर्षी हे वर्ष ज्यांना खूप चांगलं जाणार आहे मकर संक्रांतीपासून. मकर संक्रांतीमध्ये बऱ्याच ठिकाणी राशींमध्ये बराच सारा बदल होतो आणि सगळ्यात पहिली रास आहे जी भाग्यवान रास आहे ती आहे मेष राशी. मेष राशीच्या आयुष्यामध्ये खूप घडामोडी घडून गेलेल्या आहेत, अजूनही खूप घडणार आहेत, पण आता काही चांगले संकेत सुद्धा तुमच्या आयुष्यात येणार आहेत आणि त्या संकेतांना तुम्हाला फक्त जवळून ओळखायचं आहे. चालून आलेल्या संधी तुम्हाला वाया घालवायच्या नाहीयेत आणि नशिबाचे दरवाजे उघडत आहेत अशा हिंट तुम्हाला दिसतील तेव्हा तेव्हा त्याचा वापर तुम्हाला करून घ्यायचा आहे. मेष राशीने स्वभावामध्ये थोडासा बदल केला म्हणजे समोरच्याशी गोड बोलले, आदराने बोलले, समजा तुमचे बॉस असतील त्यांचा राग राग न करता त्यांचं ऐकून घेतलं किंवा तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, तुमचा स्वतःचा व्यवसाय जरी असेल तरी तुमच्या तोंडामध्ये गोडवा राहणं अत्यंत गरजेचं आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे वर्ष चांगले जाणार आहे. अभ्यास परिश्रमाच्या जोरावर आणि बुद्धीच्या जोरावर, त्याचप्रमाणे कष्टाच्या जोरावर तुमचं हे एकूण वर्ष खूप चांगलं जाणार आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे वर्ष खूप चांगले आहे आणि प्रगतीचे आहे, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही. वैवाहिक आयुष्य मेष राशीचे जेमतेम राहील, ना की खूप चांगले ना की खूप वाईट, मध्यम परिस्थिती राहील. त्यामुळे वैवाहिक जोडीदाराने एकमेकात समजून घेणे अत्यंत जास्त आवश्यक आहे. आजारपणाचं किंवा तब्येतीचं विचाराल तर मेष राशीला पोटाचे विकार उद्भवू शकतात, त्यामुळे मेष राशीने जास्त करून बाहेरचे खाणे टाळावे आणि घरचा आहार घ्यावा, हलके फुलके खावे, म्हणजे पोटाचे विकार तुम्हाला त्रास देणार नाहीत. आता दुसरी रास कोणती आहे जी खूप भाग्यवान आहे तर ती आहे सिंह रास. सिंह राशीने दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस हे सिंह राशीसाठी अजिबात चांगले गेलेले नाहीये. आता मात्र सिंह राशीचे वर्ष कायापालट करणारे असणार आहे. अर्थात असं नाही की कायापालट म्हणजे तुम्हाला करोडो रुपये मिळणार आहेत, तुमच्याच कष्टाचे मात्र तुम्हाला आता ते पुरवठी पडणार आहे. सिंह राशीने सिंह राशीचा स्वामी म्हणजे सूर्य मानला जातो, मानला जातो म्हणजे आहेच. त्यामुळे सूर्याची सेवा करणे, सूर्याला पाणी घालणे, दररोज उगवत्या सूर्याला पाणी घालणे हे सिंह राशीसाठी सगळ्यात जास्त चांगला उपाय आहे. आणि सूर्य सूर्याचा कुठलाही मंत्र म्हणणे, कुठलाही नसेल जमत ओम सूर्य देवताभ्यो नमः किंवा ओम आदित्याय नमः हा मंत्र तुम्हाला रोजच्या रोज म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे सूर्याला अर्घ्य देऊन नमस्कार करायचा आहे आणि सूर्याकडे एकटक बघून तुम्हाला एक मिनिट त्राटक करायचे आहे. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे वर्ष चांगले जाणार आहे. आर्थिक परिस्थिती सुद्धा जेमतेम राहणार आहे, ना की खूप चांगली ना की खूप वाईट. नातेसंबंधामध्ये तुमच्या खूप सारा दुरावा आलेला आहे. नातेसंबंध काही जणांचे तुटले आहेत, काही जणांचे तुटत आलेले आहेत.
तर त्याच्यावर आपापला बसून विचार तुम्हाला करायचा आहे की तुम्हाला नेमकी काय हवे आहे, त्यानुसारच आयुष्याचा निर्णय तुम्हाला व्यवस्थित घ्यायचा आहे आणि त्या निर्णयावर ठाम राहून तुम्हाला पुढे जायचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले आहे. तब्येतीचं म्हणाल तर सिंह राशीला डोकेदुखी आणि सांधेदुखीचा त्रास उद्भवतो. त्यासाठी तुम्हाला थोडेसे योगासन, चालणे, थोडेफार हलके फुलके व्यायाम करणे आणि पित्तनाशक पदार्थ कमी खाणे हे तुमच्यासाठी भाग्यकारक राहील. तर सिंह राशी यावर्षी दोन हजार पंचवीस साल तुम्हाला चांगले जाणार आहे, त्यामुळे काळजीचे कारण नाही. मेष झाली, सिंह झाली, पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी सुद्धा हे दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीपासून येणारे दिवस तुमच्या आयुष्यामध्ये चांगले येतील आणि तुमच्या आयुष्यात बऱ्याचशा घडामोडी घडतील. तुम्हाला जर नवीन व्यवसाय काढायचा असेल तर तुम्ही अवश्य काढू शकता. नवीन व्यवसायात तुम्हाला यावर्षी खूप सारे योगदान मिळेल. मात्र पार्टनरशिपमध्ये कुठलाही व्यवसाय काढू नये, अन्यथा तुम्हाला धोका संभवतो. व्यवसाय काढायचा असेल तुमच्या जोरावर काढा, कमी कर्ज काढून काढा आणि कमीत कमी कर्ज काढून चांगल्यात चांगला व्यवसाय करण्याची कला जोपासा. सहजीवन म्हणजे पती पत्नीसाठी हा हे वर्ष एकूणच चांगले राहील. थोडंसं पत्नीनं समजून घ्यायचं आहे पतीला आणि पतीनं समजून घ्यायचं आहे पत्नीला. वैवाहिक जीवन आयुष्य सुखाचे जाईल. कन्या राशीची लोक म्हणजे मुलं, अर्थातच अविवाहित मुले मुली जी विवाहाची वाट बघत होती त्यांचे विवाहाचे योग या वर्षात नक्की जुळून येतील. त्यासाठी तुम्हाला दररोज तुळशीला चिमूटभर हळद घालून पाणी घालायचे आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुळशीला घालत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आंघोळीच्या पाण्यात सुद्धा चिमूटभर हळद घालायची आहे. याच नाही, कोणत्याही राशीचे जर लग्न ठरत नसेल तर प्रत्येक राशीसाठी हा उपाय लागू पडतो. हा उपाय केला तर तुमच्या लग्नाचे योग लवकरात लवकर जुळून येतील. विद्यार्थ्यांसाठी कन्या रास उत्तम असणार आहे. आरोग्य उत्तम राहणार आहे, अभ्यासात प्रगती होणार आहे, स्पर्धा परीक्षा देऊ शकता. कोणत्याही मोठ्या परीक्षा देण्याच्या विचारात असाल तर बिनधास्त द्या, कष्ट करा प्रामाणिक. त्याचप्रमाणे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र रोजच्या रोज विद्यार्थ्यांनी पठण करा. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र नसेल वाचता येत तर तुम्हाला तुम्ही रोजच्या रोज फक्त अथर्व शीर्ष म्हटलं तरी चालेल. गणपतीची सेवा करा, तुम्हाला खूप सारा खूप सारा याच्यामुळे फायदा होईल. त्याचप्रमाणे आरोग्य म्हणाल तर कन्या राशीचे आरोग्य यावर्षी उत्तम राहील. किरकोळ सर्दी ताप हे राहील आणि येईल आणि निघूनही जाईल. तर तिसरी रास होती कन्या रास. आता पुढची रास बघूया. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीला सुद्धा दोन हजार चोवीस वर्ष हे बऱ्यापैकी थोडेसे वाईटच गेलेले आहे. तूळ राशीने सुद्धा बरेच काही सोसले आहे, बरेच काही गमावले आहे, पैशाचे नुकसान, त्याचप्रमाणे दवाखाना याने तूळ रास थोडीशी बेजार झालेली होती. मात्र येणारे वर्ष तुम्हाला बरेच काही देऊन जाईल. फक्त तुम्हाला संधीचा शोध घ्यायचा आहे, संधीकडे लक्ष ठेवायचे आहे आणि तुमच्या आयुष्यात काय बदल घडताय त्याच्याकडे लक्ष ठेवायचे आहे. तुमचे बॉस जर तुम्हाला काही प्रमोशन देऊ इच्छित असतील, कोणत्या परीक्षा देऊ करत असतील तर त्यामध्ये आवर्जून भाग घ्या. तुमची बदली होण्याच्या संधी सुद्धा यावर्षी जाणवत आहेत. वैवाहिक आयुष्य एकूणच चांगले जाईल तूळ राशीचे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे वर्ष खूप चांगले जाईल. आरोग्य सुद्धा तूळ राशीचे उत्तम राहील. फक्त स्त्रियांना जरा गर्भाशयाच्या पिशवीकडे आणि युरिन टेस्ट काही कराव्या लागल्या तर करून घ्या, कारण स्त्रियांनाच थोडासा काहीतरी आजारपणाचा धोका संभवतो. बाकी तुम्हाला हे सगळ्यांना वर्ष सुखाचे जाणार आहे, समृद्धीचे जाणार आहे आणि आरोग्यदायी जाणार आहे. थोडासा त्रास तर प्रत्येक राशीला आहे बघा. बारा राशींना बारा प्रकारचे त्रास असतात. त्या त्रासापासून आपल्याला दवाखाना, सेवा आणि उपाय आपल्याला वाचवू शकतात. त्याचप्रमाणे आता पाचवी कुठली रास आहे तर पाचवी रास आहे कुंभ. कुंभ राशीसाठी सुद्धा दोन हजार पंचवीस हे उत्तम जाणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उत्तम आहे. सहजीवन म्हणजे पती पत्नीसाठी सुद्धा उत्तम जाणार आहे. वैवाहिक जीवन वैवाहिक म्हणजे विवाह ज्यांचे ठरत नाहीयेत त्यांचे विवाह ठरणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना नोकरी, व्यवसाय, स्पर्धा परीक्षा ह्याची जे लोक वाट बघत आहेत त्यांनी आवर्जून या सगळ्यामध्ये भाग घ्यावा. त्याचप्रमाणे तुमच्या स्वतःकडे तुम्हाला जितकं लक्ष देता येईल तितकं लक्ष द्यावे, कारण तुम्हीच जर तुमच्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला कुणी स्वतःहून पुढं येणार नाहीये सांगायला की स्वतःकडे लक्ष दे. तुमची उन्नती फक्त तुमच्या हातात आहे, त्यामुळे स्वतःच्या उन्नतीकडे लक्ष द्या. बाकी दुनियादारी सोडून द्या. कोणालाही उसने पासने पैसे देऊ नका, ते तुमचे बुडणार आहेत. त्यामुळे उसने पैसे कोणालाही देऊ नका. तुम्हाला काही द्यावे वाटले अन्नदान करा, सगळ्यात श्रेष्ठ दान आहे अन्नदान. तर अशा प्रकारे या पाच राशी, त्याचप्रमाणे अजून दोन मकर रास, मकर रास आणि मीन रास. मकर राशीसाठी सुद्धा हे दोन हजार पंचवीस साल अत्यंत चांगले जाणार आहे. मकर राशीचे सगळे हाल अपेष्टा या वर्षी भर भरपाई जी म्हणतो आपण की गेलं वर्ष चांगलं नाही गेलं, ती सगळी भरपाई तुमची होणार आहे. नवीन जागा तुम्ही घेऊन घेऊ इच्छित असाल तर तुम्ही नवीन जागा सुद्धा घेऊ शकता. कुठल्याही गोल्ड इन्व्हेस्टमेंट, होम इन्व्हेस्टमेंट अशा प्रकारे तुम्ही करू शकता.
सहजीवन म्हणजे पती पत्नीचे सहजीवन सुद्धा एकदम उत्तम राहील. आरोग्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. वाहन चालवताना थोडीशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बाकी संपूर्ण सगळ्यांना ह्या राशीला उत्तम वर्ष जाणार आहे. आता सातवी रास म्हणजे मीन रास. मीन राशीची तशी तर साडेसाती चालू आहे, पण आत्ताचं जे हे वर्ष आहे ते बरंचसं तुमच्या बाजूनं येणारं आढळत आहे. अडीच वर्ष चांगले असतात, अडीच वर्ष मीडियम असतात, अडीच वर्ष त्रासदायक असतात. तर आता मीडियम म्हणजे जे मध्यम स्थितीतलं जे तुमची साडेसाती आहे ती चालू आहे आणि तुम्हाला या साडेसातीतनं बरंच काही शिकायला मिळणार आहे. तुमची माणसे कोण आहेत, तुमचं कोण आहे, परक कोण आहे, हे सगळं तुम्हाला या वर वर्षी ओळखायला मिळणार आहे. तुम्हाला झालेले मानसिक त्रास या वर्षी भरून निघणार आहेत. बऱ्याचशा चिंता सतवणाऱ्या तुमच्या परत व्यवस्थित होणार आहेत. तुमचे काम मार्गी लागणार आहे. आर्थिक परिस्थिती तुमची उत्तम राहणार आहे, कारण कष्ट करण्यात मीन रास कधीच मागे पडत नाही. त्यामुळं मीन राशीनं विद्यार्थी असो, पती पत्नी असो किंवा कुठलीही नोकरी करणारी स्त्री पुरुष असो, तुम्ही कष्टाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. मात्र कष्ट केले तर हे वर्ष तुम्हाला उत्तम जाईल. आरोग्य म्हणाल तर पोटदुखी, डोळ्याचे विकार, पायदुखी हे तीन त्रास तुम्हाला होऊ शकतात, उद्भवू शकतात. त्यामुळे त्या त्यानुसार दवाखाना करणे आणि त्यानुसार आपले खानपान ठेवणे हे मात्र गरजेचे आहे. तर या होत्या त्या सात राशी ज्यांचे मकर संक्रांतीपासून चांगलेच दिवस छान येणार आहेत. बाकी काही बदल मध्ये आधी घडत असतील तेव्हा मी व्हिडिओ आवर्जून करेन. आत्तापुरती एवढीच माहिती होती. असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला प्रथम लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑल बेल ऑलचं बटन बेल आयकॉनचं बटन दाबल्यावर ऑलचं बटन दाबा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.